थांब की, जाईल इकडे.
बांधूक बांधूक, सोड सोड सोड. कुठं आणला हो पतंग तुम्ही? होय, कितीला भेटला? लाईक करा मित्रांनो, पतंग उडवायला लागलोय आज कॉमेडी किंग. 19 मित्र जॉईन झालेले आहेत ते, त्यांनी सगळ्यांनी लाईक करायचं आहे. आज काय उडवायचा दिवस आहे. आज मामा गावाकडे आलाय आमचा. आज मामानं पतंग आणलाय बघा. मामा आमचा कधी काय करेल सांगता येत नाही. मामा पतंग आज गिरक्या खायला, गिरक्या खायला. बघा कसा गिरक्या खाते मामाच पतंग. दोन चिट्ट्या पाठवल्या मामानं पतंगाला. 22 मित्रांनी लाईक केलेलं नाही आपल्या व्हिडिओला. 22 जणांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आपला. कमेंट नाही कोणाची. बरसो रे मेघा मेघा बरसो रे. सोडा की दोरा, हा दोरा सोडा की. चेंगट माणसावानी कसं करायला लागला हो? मरणात दोरा आणलाय की, दोरा आणलाय राव, तरी तुम्ही सोडना गेला.